बुलेटवाला बाबा, जिथे आजही बुलेटची पूजा केली जाते. नमस्कार, ब्रेनमध्ये बत्ती पेटवणाऱ्या या कार्यक्रमात तुमचं स्वागत. ही गोष्ट आहे श्रद्धेची, जिथे आजही एका टू व्हीलर बुलेट गाडीची पूजा केली जाते. हजारो लोक तिथे भेट देतात आणि त्या गाडीच्या समोर नतमस्तक होतात. घटना काय होती सांगते. ओमसिंह राठोड आपल्या बुलेट क्रमांक R N J seven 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 three या गाडीवरून पत्नीला सोडून घरी चालले होते. अचानक गाडीवरचे नियंत्रण सुटले आणि रस्त्या शेजारील असणाऱ्या एका झाडाला ही बुलेट जोरदार जाऊन धडकली. ही धडक इतकी जोरात होती की ओमसिंह राठोड जागेवरच गतप्राण झाले. अपघाताची माहिती आजूबाजूच्या परिसरात पोहोचली. पोलीस पोहोचले. अपघाताची सखोल चौकशी करण्यासाठी ती बुलेट ताब्यात घेतली आणि पुढील तपास सुरू केला. ती बुलेट पोलीस स्टेशनच्या आवारात उभी करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहिलं जातं तर ती बुलेट तिथून गायब झालेली असते. चर्चा सुरू होते, बुलेट कोणी चोरीला नेली का? अचानक गायब कशी झाली? पुन्हा चौकशी सुरू होते. चौकशी करता करता लक्षात येतं की रात्री बुलेट अपघाताच्या ठिकाणाहून जप्त केली त्याच ठिकाणी उभी आहे. पोलिसांना आश्चर्य वाटतं, अपघात घडला त्या ठिकाणी बुलेट नेऊन कोणी उभी केली? कोणी चोरली म्हणावी तर चोर ती बुलेट सोडून कशाला जाईल? असे बरेच प्रश्न पडलेले असताना पुन्हा एकदा बुलेट ताब्यात घेतली जाते. पुन्हा पोलीस स्टेशनच्या आवारात लावली जाते. असं दोन तीनदा घडतं. पुन्हा पोलीस स्टेशनच्या आवारातून गाडी गायब होते आणि अपघाताच्या ठिकाणी जाऊन उभी राहते. हा खोडसळपणा कोणी करत असावं म्हणून त्या गाडीतील संपूर्ण तेल काढून टाकलं जातं. पेट्रोल टाकी मोकळी केली जाते. तरीही पुन्हा गाडी अचानक सुरू होऊन अपघाताच्या ठिकाणी जाऊन उभी राहते. हे काही लोकांनी पाहिल्यानंतर त्यांना आश्चर्य वाटतं आणि हा काही भूतप्रेताचा प्रकार असल्याचं बोललं जातं. मग लोकांच्या सांगण्यावरून आणि पोलिसांनाही काही चमत्कारिक वाटल्याने ती गाडी जप्त न करता त्याच ठिकाणी ठेवली जाते. त्या अपघाताच्या ठिकाणी अनेकांना ओमसिंह राठोड उभा असल्याचा भास होत राहतो. अनेकांना त्याने मदत केल्याचेही सांगितले जाते. हळूहळू ही घटना सर्व दूरपर्यंत पोहोचते आणि मोठ्या श्रद्धेने ती गाडी बघण्यासाठी लोकांची गर्दी उसळते. आजही ती गाडी राजस्थानमधील पाली जिल्ह्याच्या हायवेवर रस्त्याशेजारी उभी असलेली दिसते. त्या ठिकाणी ड्रायव्हर आपली गाडी थांबवतात, त्या बुलेटचे जाऊन दर्शन घेतात आणि त्या बुलेट समोर दारूचा नैवेद्य दाखवला जातो. तो इथून जाणाऱ्या बऱ्याच ड्रायव्हरांना अपघातातून वाचवतो. हे ठिकाण इच्छापूर्ती ठिकाण म्हणून लोक याची चर्चा करतात आणि दूरवरून लोक या ठिकाणी भेट देऊन आपली मनातील इच्छा बोलून दाखवतात. इच्छा पूर्ण झाली तर पुन्हा भेट देऊन त्या बुलेटला दारूचा प्रसाद चढवला जातो. श्रद्धा अंधश्रद्धा याच्या पलीकडे जाऊन ही कथा तुम्हाला ऐकवली आहे. अशाच वेगवेगळ्या ठिकाणच्या सत्यकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या ठिकाणची सत्यकथा ऐकायला आवडेल हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.